सरपंचाचा भर दिवसा अपहरण करून खून, 6 पैकी दोघांना अटक. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे माजी सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून खून करण्यात आल्याची घटना घडली होती. या प्रकरणी पोलिसांकडून तपास सुरू केला आहे. दरम्यान आता या प्रकरणात पोलिसांनी 6 पैकी दोघांना अटक केल्याची माहिती मिळाली आहे. बीडच्या केज तालुक्यात असणाऱ्या मस्साजोग येथील सरपंच पती संतोष देशमुख व त्यांचा वाहन चालक हे कारने मस्साजोगकडे जात होते. यावेळी डोणगाव जवळ अज्ञातांनी गाडी अडवून कारची तोडफोड करत संतोष देशमुख यांचे अपहरण केले होते. दरम्यान यांचं अपहरण करून काल खून करण्यात आल्याचे समोर आले होते. या प्रकरणाने बीड जिल्हा हादरला असून मस्साजोग येथील ग्रामस्थ देखील आक्रमक झाले आहेत. या दरम्यान या प्रकरणी आता मस्साजोग येथील ग्रामस्थ आक्रमक होत आरोपींना तात्काळ अटक करा, त्यांच्यावर कडक कारवाई करा ही मागणी घेऊन ग्रामस्थांनी बीड अंबाजोगाई महामार्ग अडवत मस्साजोग येथे रास्ता रोको केला आहे. दरम्यान यामुळे बीड अंबाजोगाई महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. दरम्यान या प्रकरणाचा मस्साजोग येथे पवनचक्की प्रकल्पाच्या ठिकाणी झालेल्या प्रकरणाशी संबंध आहे. यातील आरोपींना पुढील 48 तासात अटक करू, त्यामुळे ग्रामस्थांनी शांतता राखावी असं आवाहन देखील यावेळी सचिन पांडकर यांनी केलं आहे. तर या प्रकरणाचा तपास करण्यासाठी 6 पथक स्थापन करण्यात आले आहे. धाराशिव बीडमध्ये पथकाकडून शोध सुरू आहे. या दरम्यान केज जवळील तांबवा गावातील शिवारातून जयराम माणिक चाटे वयवर्ष 21 राहणार तांबवा तालुका केज व महेश सखाराम केदार वयवर्ष 21 राहणार मैंदवाडी तालुका धारूर या दोघांना अटक करण्यात आली आहे. मयत संतोष देशमुख यांचे अपहरण करून खून केल्याप्रकरणी बीडच्या केज पोलीस ठाण्यात आरोपी सुदर्शन घुले राहणार टाकळी तालुका केज याच्यासह अन्य 5 आरोपींवर गुन्हा दाखल आहे. दरम्यान नागरिकांनी कोणत्याही अफवांना बळी पडू नये, शांतता राखावी, पुढील 48 तासात आरोपींना अटक करू असे आश्वासन पोलिसांनी दिले आहे.